इकडं बघा, भावाने केक आणलाय आमच्या, मस्तपैकी दादूस बिदूस घेऊन आले. इथं दोन मेणबत्त्या लावलेले. इकडे आमचा भाऊ आहे दिशांत, इकडे प्रिया आहे आणि इकडं आमचा दुसरा भाऊ आहे अंकुर, अंकित शेठ. तर इथे आता केक कापायचा आहे, तर बघूया, चला केक कापून घेऊया. आणि आता कॅमेरा देतो अंकुरकडे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्लॉगमध्ये. माझं नाव UPDESH आहे आणि आज आहे आमच्याकडे स्पेशल दिवस. आज काय आहे ना ते तुम्हाला व्हिडिओमध्ये कळणार आहे. आणि आमच्याकडे दोन स्पेशल पाहुणे आलेत, अगदी खास पाहुणे आहेत, बऱ्याच दिवसाने येणार होते, ते आज आले. तुम्हाला दाखवतो तो कोण आहेत ते. दोघं आमचे भाऊ आहेत जे आज बऱ्याच दिवसांनी आमच्या घराला पाय लावलेले आहेत. इकडे आहे दिशांत आणि इकडे आहे अंकुर. तर दोघं आज बऱ्याच दिवसांनी आलेत घरी आणि त्यांच्यासाठी बेत काय आहे बघा. आज आहे मंगळवार आणि वाराचा मंगळवारच्या दिवशी आले. पार्टीचा बेत होता पण मंगळवार असल्यामुळे थोडासा बिनसलाय ना.
मोडा आहे, चिकन आम्ही खाणार नाही.
तर पार्टीचा बेत होता त्यांचा, पण आज हे असल्यामुळे, मंगळवार असल्यामुळे आज त्यांना या काजूच्या बियांवर भागवणार आहोत. तर इकडे बिया घेतल्यात, आज बेत आहे बियांचा, काजूच्या बियांचा. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय काय बघायला मिळणार आहे त्याला दाखवतो. काजूच्या बियांचा बेत आहे आणि आमरस पुरी असणार आहे. फरमाईश आहे दोघांची की आम्हाला काहीतरी स्पेशल पाहिजे. बघूया, ट्राय करूया त्यांच्यासाठी स्पेशल होतंय काय. तर इकडे पहिले आहेत ना फटाफट बिया कापून घेतो. इकडे बघा, काजूच्या बियांचा ब्लॉग यावर्षी गावी शूट नाही झाला. आम्ही लग्नाला गावी गेलो होतो पण थोडीशी गडबड होती, त्यामुळे तिकडे काही शूट नाही. बघा बियाला चीक भरपूर आहे आणि हे मेडिकलमधून आणलेत हँड ग्लोव्ज, कारण हे चीक हाताला लागले ना तर उद्या काम नाही करवणार ऑफिसमध्ये. त्यामुळे ह्या बिया आधी फटाफट बिया कापून घेतो आणि मग तुम्हाला ते कशा काढतात ना त्या पण दाखवतो. तर इकडे बघा, या बिया एवढ्या सगळ्या कापून झालेल्या आहेत आणि मस्तपैकी दोन भाग केल्यात. आणि आता ही काठी घेतली आणि या काठीने या बिया आता काढून घेऊया आपण. याच्यामध्ये काही बिया आहेत ना जास्त कडक आहेत, त्यामुळं ही सुरीने पण निघतात. कधी कधी कडक असल्यानंतर सुरीने घ्यायचं. बघा ही खराब इकडे ही बी निघाली, ही याच्यात टाकून घेतो. तर पटापट आहेत ना, हे बघा, हा साल इकडे बी इकडे, एक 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 सगळ्या काढून घ्यायचे.
बिया जास्त काळ्या पडल्या ना की त्या काढायला जरा त्रास होतो, कारण ते कडक होतात, म्हणजे सुकल्या जातात आणि तेव्हा निघत नाही त्याचे सालं. जर काढायचे असतील बिया तर ताज्या ताज्या, म्हणजे जेव्हा कट करतो ना तेव्हा एक 24 तासाच्या आत काढल्या तर पटकन आरामात निघतात, म्हणजे जास्त असं त्रास नाही होत कापायला वगैरे. इकडे जर बघाल ना तर मस्तपैकी गर निघत आहेत. एक एक आपण कापलेलं आहे बघा, इथे 4-5 बिया मी काढल्या आहेत. आणखीन इकडे दाखवतो तुम्हाला. अशी टोकेरी वस्तू काही घेतली ना तरी त्याच्यातून बी निघते. ह्या सगळ्या जर आपण चीक आहे ना तो सुकला ना की थोडंसं काढायला कठीण जातं, तर हे निघत नाही बघा. हिला साईडला ठेवतो, दुसरं दाखवतो बघा. आणि ऑटोमॅटिक आधीच निघालं. इकडं पण एक बी आहे, ती पण काढून घेतो. हे बघा, आता या फटाफट आहेत ना काढून घेतो आणि मग नंतर तुम्हाला भेटतो. अर्धा तास झाला, अर्धा तासात फक्त इकडे बघा एवढ्याच बिया निघाल्या. कापून तर घेतल्याच सगळ्या. आणि आता दुसरे मेंबर जॉईंट होते, इकडे प्रिया आहे, तर तिला पण आता बिया काढायला बोलवते, कारण आमच्या भावांना जायला उशीर होते. आता पटापट बिया काढून घेतो आणि बिया काढून झाल्यावर तुम्हाला भेटतो. बिया काढून झाल्या ते बघा, सगळ्या बिया काढून झाल्यात, एवढी साळी निघाल्यात, त्याच्या टरफळ आहेत. आणि इथं आतल्या काजूच्या बिया, याचे पण अजून बारीक एक पातळ साल असते ती बघा इथे काढायची. ही अशी एक साल येते, ही काढायला लागेल, पण त्यासाठी ही उकडून घ्यायला लागतील. तर आता एवढ्या बिया निघाल्यात, मग अशी तुम्ही बघितलं असेल किती बिया होत्या त्या. आणि आम्ही हँड ग्लोव्ज घातले बघा, हा सगळं चीक आहे, मी पडले असं उचलून घेतोय बघा. हँड ग्लोव्ज घातले म्हणून चीक लागणार नाही हाताला. तर एवढ्या सगळ्या बिया निघालेल्या आहेत. तर इकडं बघा बिया काढून घेतल्यात, साली वगैरे सोलून घेतल्यात. एक पातळ साल असते ती आहे अजून. आणि इथे एका कढईमध्ये उकडायला ठेवलं, जेणेकरून ती साल असते ना, पातळ एक स्किन असते त्याची, ती निघून जाईल, ती काढता येईल. इकडं आम्ही कुकरमध्ये डाळ लावले, इकडं एक छोटा टोप भाताचा आहे, इकडं कांदा वगैरे टोमॅटो कापून घेतला आहे. तुम्हाला पूर्ण रेसिपी दाखवणार आहे आजच्या या व्हिडिओमध्ये, स्टेप बाय स्टेप सगळं दाखवणार, कंटिन्यू राहा. तर पहिला काजूच्या बिया उकडून घेऊया आणि दुसरी तयारी काय आहे ना ती पण तुम्हाला दाखवतो. 5 मिनटं झाल्यानंतर बघा मस्तपैकी उकळी आली आणि पाणी पण बदललं, म्हणजे कलर चेंज झाला याच्यामध्ये, थोडंसं चॉकलेटी झाले. तर आता जास्त त्याला शिजवायचं नाही, साल निघेल एवढंच त्याला उकडवून घ्यायचं आहे. आणि आता आम्ही बंद करून घेतो. इकडे प्रिया आहे आणि रेसिपी सगळी प्रिया बनवणार आहे आज. इकडे आता हे पण आम्ही साईडला घेतो, थोडं थंड होतो पर्यंत. या बिया आहेत ना आम्ही उकडून घेतल्यात आणि त्याला आता मस्तपैकी थंड केले आणि साधं पाणी टाकलं होतं, जेणेकरून ती साल सोलायला सोपी पडेल. इकडे बघा पटकन साल निघून जाते. तुम्ही जर अशीच साल काढायला गेलात ना ती पातळवाली तर ती लवकर निघत नाही, त्यामुळे थोडं एक कड काढून घ्यायचा 5 मिनिटाने. 5 ते 7 मिनिटात त्याचा कड निघाला ना एक कड की मस्तपैकी साल अगदी आरामात निघते. तर आता ह्या पटापट आहेत ना सोलून घेतो आणि मग पुढची स्टेप दाखवतो तुम्हाला. हे बघा एवढ्या सगळ्या बिया आहेत, ह्या अशा एक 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 साल काढून घ्यायची आहे, जेणेकरून ही साल आहे ना थोडी कशाला खवखवते, त्याला चीक असतो, त्यामुळे ती भाजी करते वेळी काढूनच घ्यावी लागते. बघा, आणि ही अशी बी तयार आहे. ही बी आता खायला रेडी आहे. हे बघा काजूची बी, ओल्या काजूची बी आहे, ती खायला रेडी आहे. ती तुम्ही असं कच्ची पण खाऊ शकता, छान लागते, एक नंबर टेस्ट आहे. आता ह्या पटापट आहेत ना बिया आम्ही दोघंही साली काढून घेतो आणि मग नंतर तुम्हाला भेटतो. तर इकडं बघा आपण ह्या काजूच्या बिया आहेत ना मस्तपैकी सोलून घेतल्यात, सगळ्या सोलून झाल्यात. आणि इथे आता त्याची रेसिपी दाखवतो. इथे टोप घेतला एक, त्याच्यामध्ये आपण आता तेल टाकतोय ना,
तेल टाकतोय, 2 चम्मच तेल टाकतोय.
2 चम्मच तेल टाकलं आहे. इकडं प्रिया आहे, तिने आता तेल टाकून घेतलं आहे.
थोडंसं जिरं टाकते.
तेलामध्ये आपण जिरं टाकून घेतोय.
एक कांदा कापलाय ते टाकते त्याच्यात.
एक छोट्या साईजचा कांदा घेतला आहे आणि तो बारीक कापून घेतला आहे त्याला.
कांदा घेतलाय.
तो तेलामध्ये आपण परतून घ्यायचा आहे. आता
आले लसूणची पेस्ट आहे, अर्धा चम्मच टाकते.
कांद्यामध्ये आपण आलं लसूणची पेस्ट बनवली होती, ती पण एक मोठा म्हणजे मीडियम साईजचा चम्मच आहे, तो अर्धा चम्मच घेतला आहे. साहित्य काय जास्त विशेष नाही. इकडं बघा आपण कांदा टाकला आहे, जिरं टाकलं आहे, आलं लसूण पेस्ट टाकले, इकडं टोमॅटो कापून घेतला छोटा, इथं कोथिंबीर आहे आणि हे आपलं घरचं वाटण आहे, त्यामुळे साहित्य दाखवलं नाही. आपल्या चॅनलवरती काजूच्या बियांचे एक व्हिडिओ ऑलरेडी आहे, ते तुम्ही बघू शकता रेसिपीसाठी. आणि आता
हा टोमॅटो टाकते ह्याच्यात, एक घेतला छोटासा.
जो छोटा टोमॅटो होता तो आता टोमॅटो कांदा टोमॅटोमध्ये परतून म्हणजे तेलामध्ये परतून घ्यायचा आहे.
हा एक कोथिंबीर आहे, कोथिंबीर थोडीशी फोडणीला टाकते.
इकडे आमचा घरगुती मसाल्याचा डब्बा आहे, ज्याच्यात आमच्याकडं लाल मिरची पावडर आहे, त्याच्यानंतर घरगुती मसाला आहे, हळद आहे आणि गरम मसाला आहे. कांदा टोमॅटो मस्त परतला आहे तेलात आणि आता
आता हे वाटण टाकते.
त्याच्यामध्ये आपलं वाटण टाकून घ्यायचं आहे. दोन चम्मच घेतलं, छोटे 2 चम्मच, ते पण मस्तपैकी परतून घ्यायचे आहेत. काजूच्या बियांची भाजी आहे ना, आम्ही फक्त काजूच्याच बियांची बनवतो. याच्यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या प्रकारची व्हरायटी करू शकता. म्हणजे जसं की आम्ही माझा एक व्हिडिओ बनवला होता, काजूच्या बियांमध्ये कोलंबी टाकली होती, त्याच्यानंतर अंडी टाकतात, काही चिकनमध्ये टाकतात, काही मटनमध्ये टाकतात. वेगवेगळे व्हेज नॉनव्हेज असे दोन्ही पद्धतीच्या काजूच्या बियांची भाजी होते. पण आज जे आम्ही बनवतो आहे ना ती फक्त काजूच्या बियांची व्हेज भाजी बनवतो.
हळद टाकते आपण 1 चम्मच,
1 चम्मच हळद टाकून घेतो.
लाल तिखट टाकते 2 चम्मच, आणि हा आमचा घरगुती मसाला आहे तो पण टाकते 2 चम्मच.
आणि इकडं बघा ह्या बिया आहेत ज्या आपण घेतल्या होत्या त्या आता
टाकूया ह्याच्यामध्ये.
पाणी नाही घ्यायचं आहे त्याच्यात, थोडंसं पाणी आहे तर ते पाणी नाही घ्यायचं आहे, फक्त बिया बिया घ्यायच्या. इकडे बघा मस्त मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया त्याच्यामध्ये.
परतून घेऊ.
काजूच्या बियांची भाजी एकदम सोपी आहे, ओल्या काजूच्या बियांची, त्यात काय एवढं काय जास्त इंग्रेडियंट्स लागत नाही. कांदा टोमॅटोमध्ये पण होते आणि मसाला टाकला की वाटण टाकलं की त्यात ग्रेव्ही पण तयार होते.
आपण मीठ टाकूया चवीपुरतं.
एक अर्धा चमच आपण मीठ टाकून घेतलं, मसाल्यामध्ये मिक्स करून घेतलं आणि आता एक ग्लास आहे ना पाणी टाकतो. बिया काजूच्या बिया आहेत ना शिजायला काय टाईम नाही लागत, कारण आम्ही ऑलरेडी एक कड काढला म्हणजे उकडून घेतल्यात. 50 ते 60% बिया ऑलरेडी आधीच शिजलेल्या आहेत, त्यामुळे यांना काय शिजायला जास्त वेळ नाही लागणार. आणि याच्यात आम्ही काय दुसरं टाकलं नाही, जसं की अंडी किंवा चिकन किंवा कोलंबी वगैरे, तर जेणेकरून त्याला असे पदार्थ टाकले की त्याला शिजायला वेळ लागतो, पण आम्ही असं काही टाकलं नाही. तर आता डायरेक्ट ह्या काजूच्या बिया उकडलेल्याच होत्या 60%, तर त्या शिजून होतील. इकडे आम्ही एक गोडी डाळ बनवली आहे, म्हणजे पिवळी डाळ आहे, मुगाची डाळ बनवतो आहे, यात कोथिंबीर टाकून घेतो आहे. तर ही मगाशी कुकरला लावली होती, मस्तपैकी ऑलरेडी तयार झाले, कारण आमचे जे पाहुणे आहेत ना ते घाईवरती आहेत आणि अचानक आलेत ते. मी सांगितलं होतं येऊ येऊ, पण आम्हाला कल्पना दिली नव्हती आधी येऊ, पण एवढा लवकर जाणार असं वाटलं नव्हतं, आम्हाला वाटलं राहायला येतील, पण त्यांच्यासाठी फास्ट एकदम बेस्ट तयार करतो आहे. हे बघा इथे मगाशी मी बोललो होतो की या भाजीला शिजायला जास्त वेळ नाही लागणार, तर इकडं ऑलरेडी शिजून झाले, वाफा बघा. हे बघा या बियाची भाजी तयार आहे, याच्यात काय जास्त नाही. आम्ही थोडीशी ग्रेव्ही ठेवली आहे, रस्सा ठेवला आहे, कारण याच्याबरोबर बेत असणाऱ्या पुरी आहे, काजूची भाजी आहे आणि आमरस असणार आहे, तर याच्यासाठी आम्ही थोडासा रस्सा ठेवला आहे. तर ही भाजी शिजून तयार झाली, रेडी झाली ना, शिजून तयार झाले. तर आता हिला गॅस बंद करून घेतो आणि पुढचा बेत दाखवतो काय आहे. आजच्या बेतामध्ये आहे ना आमचा आमरस पण तयार असणार आहे. 1 2 3 4 5 6 आंबे घेतलेत आणि 6 आंब्याचा आमरस बनवतो आहे आम्ही. तर माहिती नाही पाहुण्यांना पुरतं आहे की नाही, पाहुण्यांना दाखव, पाहुण्यांचा फुल आराम चालला आहे आमच्या. आणि इकडे बघा याला मस्तपैकी कट करून घेतो आणि याच्या आतमध्ये जो पल्प आहे ना तो काढून घेतो व्यवस्थित. हे बघा हे असं कट करतो. तुम्हाला जर पाहिजेत ना हे आंबे बघा एकदम तयार झालेत मस्तपैकी. हे बघा स्लाइस, हे अगदी इझी होतात, तुम्हाला जसं पाहिजे तसे तुम्ही करू शकता.
छोटे पाहिजे तर छोटे, मोठे पाहिजे तर मोठे. हे बघा, आणखीन एक दाखवतो. बघा, हे कापायचे असे मस्तपैकी. आंबे एकदम तयार झालेत. आणि इकडे बघा, ह्याच्यामध्ये थोडंसं खराब आहे आंबा, ह्याला साईडला ठेवतो आधी. आणखीन एक चांगला आंबा घेतो, हा एक घेतो. हे बघा, तर आपल्याला देठ कापून घेतो साईडला. बघूया हा चांगला निघतो का आंबा. हा पण खराब निघाला आहे. बघा, याला हे डागी आंबे आहेत, याला डागी आंबे बोलतात, याला डागाळलेलं असतं, याला पण साईडला ठेवतो. आणखीन एक आंबा आहे, याला पण मस्तपैकी आता लायनिंग मारून घेतो, हातातून स्लिप होते. आणि इकडे बघाल ना, पल्प काढायला इझी पडते. तुम्ही याला छोटे छोटे तुकडे करून पण काढू शकता. असं काही डागाळलेला भाग आहे ते कापून साईडला ठेवा. हे हा उचल आंबा. आणि ते हे बघा, हा एक आहे. तर आता आहे ना, हे मस्तपैकी चम्मचच्या साहाय्याने आहे ना हे काढून घेऊया आपण याच्यातून. हे बघा, हे असं छोटे छोटे क्यूब तयार होतात आणि मग काढायला इझी जातं आहे. बघा, पूर्ण निघतं इथे. हे बघा, सालीला बिलकुल काय राहिला नाही, पातळ साल एकदम. हे बघा, तर हे इकडे ठेवा. याचं पण असं स्टेप बाय स्टेप काढून घेऊया. हे पल्प आहेत, हे बघा, एका चम्मचमध्ये याचं तुकडे निघत आहेत मस्तपैकी. सालीला काहीच राहत नाही बिलकुल. हे बघा, कारण आंबे पूर्ण तयार आहेत एकदम. तर आता पटापट आहे ना याचा पल्प काढून घेतो आणि मग नंतर पुढची स्टेप दाखवतो. आणखीन एक दाखवायचा. हे बघा, चम्मचच्या साहाय्याने आहे ना अगदी आरामात निघते, त्याला जास्त काय मेहनत पण नाही, काय नाही, आणि सगळं निघते त्यातलं मटेरियल. चला हे सगळं काढून घेतो आणि नंतर पुन्हा येतो. बघा आता हे आयडिया दाखवतो. मगाशी क्यूब काढले होते, म्हणजे चौकोन स्क्वेअर मारले होते सुरीने. आता अख्खी सालीतून हे बघा पूर्ण आंब्याचा पल्प आहे ना एका चम्मचमध्ये निघते. आता हे जवळपास झालंय सगळं काढून. इथे हे बाटे राहिलेत, बाट्यांचे पण काढून घेतो. हे बघा एवढा एवढा असा त्याचा पल्प निघाला. याला मिक्सरमध्ये घेतोय वाटून आता.
पुऱ्या झाल्यात तयार. इथं मस्तपैकी पुऱ्या, तेल पण तापलं, इथं पुऱ्या तयार आहे. इकडं पुऱ्या वासाठी चपाती आहे ती लाटून घेते आणि इकडं 5-6 पुऱ्या तयार झाल्यात. तर इकडे बघा हे मस्तपैकी पल्प काढून घेतलं आणि हा आता मिक्सरच्या भांड्यात आपण आहे ना वेलची पावडर आणि साखर बारीक केली होती, त्याच्यातच त्याच भांड्यात हे आपण आता पल्प आहे ना मिक्सरला लावून घेऊया मस्तपैकी. हा सगळा आहे ना सगळा पल्प याच्यामध्ये मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेऊया. मस्त आहे याच्यात सगळ्या. तर इथे बघा मगाशी साखर आणि वेलची पावडर मिक्सरला आहे ना ग्राइंड केली होती, ती पावडर आता याच्यात टाकून घेतो. याच्यात साखर जास्त आहे कारण ती बारीक होत नव्हती, त्यामुळे साखर टाकले. त्यामुळे ही सगळी वेलची पावडर नाही, त्याच्यात साखरेचं पण प्रमाण आहे, त्यामुळे ते थोडं जास्त टाकतोय. फक्त वेलची पावडर टाकली तर एक अर्धा चमच टाकला तरी पुष्कळ होतं. हे मस्तपैकी आहे ना मिक्सरला पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. वेलची पावडर टाकल्यानंतर पण 2 वेळा म्हणजे एक ग्राइंड केलं थोडंसं, म्हणजे जेणेकरून याच्यामध्ये ती वेलची पावडर सगळीकडं मिक्स होईल. तर इथे फायनली आमचा आमरस तयार झालेला आहे. याच्यामध्ये तुम्हाला पाहिजे तर तुम्ही दूध पण ॲड करू शकता. दूध ॲड करतात ना, तर आम्ही ते नाही केले कारण आमच्याकडे 2 मेंबर आहेत ते दूध नाही पित, म्हणजे त्यांना दुधातलं आमरस नाही, प्युअर फक्त आमरस पाहिजे होता. ते बोलतात आम्हाला बाकी काय ॲड करून नाही पाहिजे, फक्त आमरसच पाहिजे, म्हणून आम्ही दूध नाही टाकलं, डायरेक्ट आमरस बनवला आहे. तर इकडे बघा एकदम स्मूथ झाले, मस्तपैकी एक तयार झाले. तर आता सगळ्या रेसिपी आपल्या तयार झाल्यात. काजूच्या बियांची भाजी तयार आहे, पुऱ्या तयार आहेत, डाळ भात तयार आहे आणि आमरस पण तयार आहे. चला आता ताट लावायला घेऊया. फायनली आजचा बेत तयार झाला आमचा. इकडे बघा काजूच्या बियांची भाजी आहे, पुरी आहे, इकडे आमरस पण तयार आहे. आणि इकडे बघाल तर इकडे पुऱ्या आहेत, तिकडं काकडी आणि गाजर कापलेले आहे. तर पूर्ण ताट तयार झालं ना की दाखवतो तुम्हाला. तर इकडे ताट तयार झालं आहे आणि आमचे दोन्ही पाहुणे सरप्राईज द्यायला आला आहे. अंकू आहे इकडे ब्लॅक शर्टमध्ये आणि इकडे दिशांत आहे. तर दिशांत मावशीचा मुलगा आहे आणि अंकू मामाचा मुलगा आहे. तर दोन्ही आज आमच्या बर्थडेनिमित्त वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायला घरी आले होते अचानक. तर इकडे प्रिया पण बसली आहे. तर आणि इथे माझं ताट पण आहे. तर आम्ही रोजचे कॉमन आहे, त्यांचा ताट थोडासा सजवण्याचा प्रयत्न केला. इकडे बघा ताटामध्ये काय काय दाखवतो. सगळ्यात आधी मेन काजूची भाजी, इथे पुरी आहे, इथे आमरस आहे, इथे काकडी आणि गाजर आहे, इथे एक वाटीमध्ये डाळ आहे आणि इथे आपला भात आहे. तर अशा प्रकारे ताट आमचा तयार झालेला आहे आणि दोन्ही पाहुण्यांना अशा प्रकारे ताट सजवलेलं आहे. इकडे बघा सेम ताट अंकूकडेच आहे, सेम आहेत. आमरस आहे, पुरी, काजूची भाजी, डाळ, भात आणि काकडी आणि गाजर. तर आता दोघे सांगणार आहेत कसं झालं ते. सुरुवात करा. तर दोघं बघूया खाऊन सांगतायत कसं झालं ते सांगणार आहेत. पहिली टेस्ट काजूची भाजी करणार आहे. पहिला दिशांत सांगतोय, बघूया दिशांतला आवडते काय. टेस्ट करून सांग, खाऊन सांगा, आधीच रिव्ह्यू देऊ नको खोटा खोटा. इकडे अंकूने पण खाल्लेली आहे.
मस्त झालं काजूची भाजी, मस्त.
अंकू काजूची भाजी टेस्ट केली, कशी झाली? अंकू सांगतात आमरस बघूया.
मस्त झालं. बाहेर भेटतो ना त्यापेक्षा चांगलं झालं.
अंकूने पण टेस्ट केली आहे आणि आता दिशांतकडे बघूया काजूची भाजी कशी आहे.
उत्तम प्रकारे झालेली आहे.
हां
तसंच तुम्ही आमरस जो केलाय तोही छान प्रकारे झालाय, त्यासाठी thank you दोघांनाही.
हां एकदम आणि प्रोफेशनल रिव्ह्यू देतोय तो एकदम. खरंच चांगलं झालं की कॅमेऱ्यासमोर बोलतोय फक्त
नाही नाही, उत्तम प्रकारे झालेला आहे.
तुला.
झालंय, चांगलंच झालंय सगळं.
चला लास्टच ते. तर तुम्हाला पटापट आहे ना मी टेस्ट करून सांगतो कसं झालं आहे ते. इकडे आपलं ताट चालू, त्यांना जेवू द्या. आता ते बोलतो बाई व्हिडिओसाठी बोलवलं की काय. ते स्वतः आले होते, मला पण माहिती नव्हतं, सरप्राईज होता आज माझ्यासाठी. Birthday सेलिब्रेशन वगैरे काय असं विशेष नव्हतं आणि आज वाढदिवस होता, त्यांना वाटलं आज यावं. सकाळी फोन केला होता तर यावं. पाठीकडे थोडेसे कपडे बिपडे असतील तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतील. आमची रूम छोटी असल्यामुळे हे झालं. तर हे बघा इकडे दाखवतो. नाही नाही काकडी घेतो माझ्या ताटात, काकडी नाही फक्त, बाकी सेम ताट असणार आहे. तर इकडे बघा इथे काजूची भाजी आमरस सारखा सारखा नाही दाखवत आता, परत बोलाल व्हिडिओ मोठा होईल. पहिली टेस्ट करतो काजूच्या बियांच्या भाजीची. मस्तपैकी एक बाईट घेतो.
प्लेन काजूच्या बियांची भाजी. म्हणजे मागच्या व्हिडिओमध्ये आहे ना, चॅनलवरती 2-3 व्हिडिओ आहेत, तर त्याच्यामध्ये आपण काजूच्या बियांमध्ये कोलंबी वगैरे टाकली होती. तर त्याच्यापेक्षा ही जी प्लेन टेस्ट आहे ना ती छान आहे. कोलंबीची पण छान आहे, पण ही पण छान लागते. आता दुसरी बाईट आहे ना आमरसची सांगतो. इकडे बघा, आमरस घेतला आहे, एक डीप केलं आहे. सीझनचा पहिला आमरस आहे 2025चा, तो पण छान झाला आहे. तुम्हाला कलरवरूनच समजत असेल. त्याच्यामध्ये आम्ही कोणताही कलर टाकलेला नाही, फक्त आंबे आहेत आणि याच्यात दूध वगैरे पण नाही टाकलं आहे, जेणेकरून जी ओरिजिनल टेस्ट आहे ना आंब्याची ती टेस्ट मिळते. तर इकडे प्रिया बसली जेवायला. तू टेस्ट केलं का?
चांगलं आहे.
तूच बनवलं, चांगलंच बनवलं, खरं चांगलं झालं आहे. तर आता आम्ही तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा ह्या व्हिडिओमध्ये ही रेसिपी तुम्हाला आवडली का. रेसिपी डिटेल्समध्ये नाहीत पण बऱ्यापैकी सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करा, शेअर करा, लाईक पण करायला विसरू नका आणि चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा.